शहरातल्या शिवाजीनगर भागात आयकर विभागाने छापेमारी केली आहे. एका खासगी फायनान्स कंपनीमध्ये छापे घातलेत. या कंपनीच्या 3 शाखा रडारवर आहेत. फायनान्स कंपनी चालकाच्या घरावरही छापे घालण्यात आलेत. पहाटे 5 वाजल्यापासून ही झाडाझडती सुरू आहे. एका खासगी फायनान्स कंपनीच्या 3 ठिकाणांवर छापेमारी करण्यात आली आहे. नांदेडमधल्या शिवाजीनगरमधली घटना. थेट जाऊयात नांदेडला, आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते आपल्यासोबत आहेत. सतीश, अपडेट्स.
सकाळी 5 वाजेपासून मुंबई पासिंग आणि नाशिक पासिंगच्या काही इनोव्हा गाड्या ज्या आहेत ते शिवाजीनगर भागात आल्या होत्या. या 10 ते 15 इनोव्हा गाड्यांमधून आयकर विभागाचे अधिकारी शिवाजीनगर भागात फिरत होते आणि शिवाजीनगर भागातील अलीभाई टॉवरमध्ये एका फायनान्स कंपनीच्या 2 जे ऑफिसेस आहेत आणि कोकाटे कॉम्प्लेक्स शिवाजीनगर भागातील तिथे एक फायनान्स कंपनीचं ऑफिस आहे. या फायनान्स कंपनीच्या 3 ऑफिसेसमध्ये आयकर विभागाने सकाळपासून झाडाझडती सुरू केलेली आहे. सोबतच जे फायनान्स कंपनीचे मालक आहेत त्यांच्या शिवाजीनगर भागातील 2 घरांवरही आयकर विभागाने छापे टाकलेले आहेत. मोठी फायनान्स कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये सकाळपासून झाडाझडती सुरू आहे.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद सतीश संपूर्ण माहितीसाठी.